नांदगाव कोहोळी घाटातील रस्त्यावरील संरक्षक भिंतीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे. रस्ता खचू नये म्हणून रस्त्याच्या कडेला घाटामध्ये संरक्षक भिंती बांधल्या जातात. त्यातच त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये नांदगाव कोहोळी या घाटामध्ये संरक्षक भिंती बांधण्यात आल्या आहेत. या रस्त्यावरील संरक्षक भिंतींचे बांधकाम अतिशय निकृष्ट दर्जाचे करण्यात आले आहे. या बांधकामासाठी वापरण्यात आलेले मटेरियल माती मिश्र वाळू वापरण्यात आलेली आहे. काम चांगल्या दर्जाचे नसून संरक्षण भिंतींमध्ये मोठमोठाल्या दगडी गोटे टाकण्यात आले आहे. या भिंती लवकरच कमकुवत होतील. हे काम एस्टिमेटनुसार झालेले नसून या संरक्षक भिंतींची पाहणी करून संबंधित कंत्राटदारावर कार्यवाही करण्यात यावी अशी गावातील नागरिकांकडून मागणी होत आहे. जर कंत्राटदारावर कार्यवाही झाली नाही तर गावातील नागरिकांकडून आंदोलन करण्यात येईल.
नांदगाव कोहोळी रोडला जे वाल भिंतीचं काम झालेलं आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. कारण अतिशय बिकट परिस्थितीमध्ये काम करून तो निघून गेला. आणि जे आपण बघू शकता का ते भिंतीला कमीत कमी 21 दिवस पाणी मारायचं असतं, ते पाणी पण त्यांनी मारलेलं नाही. आणि त्यांनी अशा मोठमोठ्या दगडामध्ये टाकून आणि कसं तरी भर देऊन काम पूर्ण करण्याच्या मार्गावर तो काम करून निघून गेलेला आहे. म्हणून शासनाला आम्ही असं दाखवतो, बघू शकता का त्याचं काम हे अशा पद्धतीने आहे. बघा, हे असं पडून जातं, हे बघा असं काम त्यांनी केलेलं आहे. म्हणजे आपण समजू शकतो का हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. तरी कोणी जे बांधकाम विभागाचे अधिकारी असतील आणि कोणी जे वरचे लेवलचे अधिकारी असतील त्यांनी या अशा ठेकेदारावर लवकर लवकरात कारवाई करावी, अन्यथा पूर्ण परिसरातून आणि गावापाड्यातून तीव्र बांधकाम विभागावरती तीव्र आंदोलन छेडण्यात येईल अशी मी विनंती करतो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जयवंत हागोटे, त्र्यंबकेश्वर.